नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा तुमचं सर्वांचं स्वागत, खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. आपल्या शेतातले तुम्हाला पिकं दाखवतो, कोणते कोणते पिकाला आपले पाणी चालू आहे, तुषारनं पाणी चालू आहे, काही आपलं तोरी लावायला पाणी चालू आहे. तुम्हाला मी दाखवतो. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ह्या व्हिडिओमध्ये सोडून जाऊ नका. शेतकऱ्याचा व्हिडिओ आहे हो. चला मग वेळ न घालता व्हिडिओकडे वळूया. बघा मित्रांनो, इकडे पाणी चालू आहे, तुषार हे बघा कसं धुपट दिसतं, धुपट मित्रांनो. शेतकऱ्याचं बघा कसं पाणी चालू आहे इकडे. आपल्या इकडे शाळूला चालू आहे ज्वारी, आपली ज्वारी इकडे ज्वारी पेरलेली आपण अशा प्रकारची. बघा दिसतं तुम्हाला तुषार लावलेला आपण, अशा प्रकारची आपली तुषार आहे. हे इकडे शाळू आहे आपला, ह्यो ज्वारी. आमच्या इकडे शाळू म्हणते, तुमच्या इकडे ज्वारी म्हणतात मित्रांनो. आणि इकडे हे बघा हरभरा आपलं, अशा प्रकारचा आपला हरभरा आहे. बघा आता याला आज पाणी चालू करायचं संध्याकाळच्याला. अशा प्रकारचे आपलं हरभरा आहे. बघा मित्रांनो कसं हरभरा आहे कसं नाही, मस्त हरभरा आहे. आणि आपण ती मागं ज्वारी पेरली होती, तिची आपली इथे बॅग आहे, ती बॅग बघा अशा प्रकारची आपली आपण ती ज्वारी पेरलेली. इकडे हे पाणी चालू आहे, हे दिसतंय, ही ती ज्वारीची बॅग आहे मित्रांनो. बघा हरभरा आपलं कसं आहे कसं नाही. शेतकऱ्याचं हे, शेतकऱ्याच्या व्हिडिओला जरूर बघा, मधात सोडून जाऊ नका. कसं आहे मग मित्रांनो, बरं आहे ना? आमचं शेतकऱ्याचं पिकं बघा कसे शहरामध्ये लोकांना आवडत असेल चांगलं असे पिकं, असं निसर्ग वातावरण पाहिजे शेतकऱ्या हे याच्यातल्या यांना, सिटीतल्या लोकांना कसं आहे कसं नाही बघा मित्रांनो. आणि खूप थंडी आहे बघा, शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे. इतक्या थंडीमध्ये सकाळी सकाळी यायला लागतंय पाणी द्यायला यायला मित्रांनो.
पहा तिकडे, ते पहा, ते तुषार लावलेला आपण. आणि इकडे आपले आता हे बघा, इकडे कांदे, लसण शेतकऱ्याचा लावलेला आहे. तिकडे मेथीची जोडी, मेथीची भाजी बघा. हे पहा, मेथी टाकलेली आहे आपण खायला. हे कांदे आहे, कांद्याचं रोप लावलेलं आहे आपण. आणि इकडे संभार, कोथिंबिरी, हे बघा कोथिंबिरी. तिकडे मुळे लावलेले आहे मित्रांनो, मुळ्यांचं रोप आहे बघा. शेतकऱ्याच्या रानामध्ये काय काय भाजीपाला राहतो, सिटीमध्ये विकत घेणं लागतो मित्रांनो. बघा मित्रांनो, इकडे बी आपलं गहू आहे आणि ही आपली विहीर आहे. विहिरीतलं पाणी चालू आहे. इकडे तुषार लावलेलं आहे, ते पहा दिसतं आपल्याला मित्रांनो. बघा, हे पहा विहीर आहे आपली. विहिरीत पाणी पहा किती खूप चालू आहे. इथे पाणी साचलेलं आहे आपल्या गव्हाच्या रानामध्ये. बघा, तुम्हाला दाखवतो कसं आहे शेतकऱ्याचा गहू, कसा आहे कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. कसा वाटला कसा नाही. छोटासा ब्लॉग आहे मित्रांनो शेतकऱ्याचा, आणि मला सोडून जाऊ नका मित्रांनो. कसा वाटला कसा नाही व्हिडिओ लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. जय जवान जय किसान. धन्यवाद.